नमस्कार सर्वांना. तर आज आपण चाललो आहोत मोहटा देवीच्या दर्शनासाठी, जे आपण नवीन बाईक घेतली होती ती घेऊन पेढे ठेवण्यासाठी. तर चला. तर हा आहे करंजीचा घाट. या घाटामध्ये खूप ॲक्सिडेंट होत असतात. काळजीपूर्वक वाहन चालवणे आवश्यक आहे. आणि माझ्या मिस्टरांना ही गाडी जमत नाही, एवढी म्हणावं तेवढी जमत नाही, त्यामुळं आम्ही एकदम 30च्या स्पीडने होतो. तुम्ही बघू शकता. आणि ह्या जेव्हा दिसू राहिल्या ह्या आहेत पवनचक्क्या. हा सर्व घाट आहे तो आहे कमीत कमी 4 ते 5 मिनिटाचा. तुम्ही बघू शकता कसे गोल गोल राऊंड आहेत. अचानक गोल राऊंड मारावा लागतात. तर आपण अजून आहोत घाटावरच, आपण घाटच फिरतोय अजून. तर आता आपण आलोय मंदिराच्या जवळ. ही आहे मंदिराची मेन कमान, ज्यामध्ये आपल्याला जायचं आहे. हे मेन कमान आहे, याच्या आत पण 5-6 किलोमीटर असेल. तर चला. रोड क्रॉस केलाय आम्ही आणि निघालोय मंदिराकडे. तुम्ही बघू शकता. आणि रोड खूप मस्त आहे. थोडासुद्धा त्रास हा पूर्ण प्रवासात झाला नाही. आणि आपण आलोय आता मंदिराच्या पायथ्याशी. हे आहे मंदिर. इथे आपण गाडी पार्क केली आहे. खालून पेढे घेतले आहेत, हार वगैरे घेतला आहे आणि निघालो आहोत. तर तोपर्यंत मी तुम्हाला माझा अनुभव सांगते मोहटा देवीच्या परिसरात आलेला, की आपल्याला हार फूल घ्यायचं आहे का नाही हे आपण ठरवायचं असतं. तर मी तुम्हाला सांगत होते माझा अनुभव तिथे आलेला. तर आम्ही तिथे एंट्री केल्यानंतर दोन ज्या महिला होत्या त्या महिलांनी हार फूल वगैरे काय असतं नायटा वगैरे ते जे व्हायचं असतं त्याची पिशवी बळच बळच म्हणजे बळच अशा मांड्यांवर टाकू टाकू फेकू फेकू दिल्या माझ्या. तर मी त्या नाही घेतल्या बुवा, की माझं असं म्हणणं आहे की हार फुल वाहण्यापेक्षा ते नंतर लगेच आपण पाया पडून झाला साईडला लोक लगेच ते काढून घेतात आणि कचऱ्यात टाकतात. माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे की आपण दक्षिणा टाकायची. असे मला तिथं अनुभव आला, तर मी दक्षिणा टाकली, मी पान फुल वाहिलं नाही. आणि मग माझ्या मिस्टरांनी घेतलं आणि त्यांनी ते वाहिलं, पण मी दक्षिणा टाकली. तर तुम्ही बघू शकता आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि देवीचे दर्शन पण आपल्याला झालं आहे. नंतर आलो आहे आपण मागं आणि काहींची श्रद्धा असते की तिथे 1 रुपया चिकटवला का इच्छा पूर्ण होते वगैरे. तसं तिथं बऱ्याच जणांनी केलं, तुम्ही बघू शकता. ते असा 1 रुपये लावत होते, 5-1 मिनटं थांबत होते, चिकटला तर आहे, नाही तर तो खाली दक्षिणा पेटीत तो दानपेटीत पडत होते ते पैसे. तर असे 4-5 जणांनी केलं. तुम्ही बघू शकता किती जण आहेत, नंबर लागलेले तिथे. त्यानंतर आम्ही गेलो बाहेर, आम्ही जेवण केलं. आम्हाला सवाशीण म्हणून तिथं पुरणपोळीचा नैवेद्य बी भेटला आणि जेवण वगैरे केलं ना. आम्ही पण घरून नेला होता डब्बा. आणि त्यानंतर आपण आलो बाहेर. हा आहे या साईडचा परिसर. या ठिकाणी बरेच जण फोटो वगैरे काढत होते, तुम्ही बघू शकता. हा आहे इकडून परिसर. आणि आम्ही जे गेलतो शुक्रवारी म्हणजे काल, तर गर्दी नव्हती, लईत लई 200-300 लोक असतील. आणि आपण दर्शन वगैरे घेतलं आणि जेवण वगैरे करून आपण निघलोय आता घरी. घरी निघलोय आणि हा असा सुंदर परिसर आहे. पावसाळ्यात हा परिसर असा खुलून दिसतो. आता उन्हाळा आहे त्यामुळे सगळे झाडं ते वाळलेत, तुम्हाला दिसतच असेल. आणि असं आपण चाललोय घरी. तर जाताना आपल्याला दिसलेले आहेत कावड घेऊन जाणारे माणसं, मुलं, खूप लहान लहान सुद्धा मुलं होते यामध्ये. आणि एक जी कावड होती ती इतकी मस्त सजवलेली होती, तुम्हाला पुढं दिसेलच आता. एक नंबरची बघा, इतकं मस्त ही पहा, इतकी छान सजवली होती की मला तर खूपच आवडली. पायात चप्पल नाही आणि इतकं छान प्रकारे ते कावड चं पाणी घेऊन ते मुलं निघालेले होते. आणि त्यामध्ये एक तर 9-10 वर्षाचा मुलगा सुद्धा होता बिना चपलेचा.
जो त्याने देवाचं ते पाणी आणलेलं होतं.
तर ही बघा किती मस्त कावड सजवलेली आहे आणि हे कावड घेऊन हे मुलं निघलेले आहेत.
म्हणजे शहाणे माणसंसुद्धा करत नाहीत असं त्या मुलाने केलं होतं. मला तर आश्चर्य वाटलं की आपण सुद्धा एक आई आहोत आणि इतक्या लहान मुलाला आपण सुद्धा असं एक दिवससुद्धा सोडत नाही, तर त्याच्या आईने त्या मुलाला कसं सोडलं असेल.
आता हे 1 ते 2 दिवसात त्यांच्या गावी पोहोचतील आणि हनुमान जयंतीला त्यांच्या गावची जत्रा असेल. तर आता आपण चाललेलो आहोत
आणि हे जे वळण आहे ह्या ठिकाणी खूप ॲक्सिडेंट होतात, तुम्ही बघू शकता.
पुढे.
ह्या टर्नला सॉरी याच्या करंजाच्या घाटात जो हा टर्न आहे इथे खूप ॲक्सिडेंट होतात.
आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आणि हे जे सर्व मुलं आहेत हे आहेत
आता आपण निघालो आहोत
कावडचेच.
घाटाच्या वर, थोडंच राहिलं आहे आता. आणि अशा ह्या गाड्या आल्या की आमची गाडी हलती. आणि आता आपण पुढे गेल्यावर जो हा चौक आहे हा खूप मोठा, हा नेमका जातो कोणत्या गावाला रोड, कमेंट करून नक्की सांगा. खूप छान रोड बनवलेला आहे. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.